नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. सिंधुदुर्ग तुळसुली खुटवळवाडी लिंगेश्वर मंदिर रस्ता गेला वाहून. निकृष्ट दर्जाच्या कामाचा फटका. राणे समर्थक ठेकेदार शासनाचा निधी लुबाडत आहेत, उबाठाचे शहर संघटक बबन बोबाटे यांचा आरोप. महाड मल्लिकार्जुन महादेव केमिकल मिश्रित पाण्यात गुदमरले. नालेसफाई न झाल्याने 8 दिवस मंदिरात पाणी. MIDC अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, स्थानिकांचा आरोप. मागील 4 दिवसांपासून पेण शहर पाण्याखाली. जलसंपदा खात्याचा बेजबाबदारपणा, नागरिकांचा आरोप. अनधिकृत भरावाचा पेणकरांना फटका. पांडुरंग पाष्टे यांनी दिला आपल्या पदाचा राजीनामा. पाष्टे sharad pawar गटाचे OBC sale जिल्हाध्यक्ष. पाष्टे यांच्या राजीनाम्यामुळे रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादीत खळबळ. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत कुडाळ तालुक्यातील तुळसुली खुटवळवाडी लिंगेश्वर मंदिर रस्त्याचं काम 2019 साली मंजूर करण्यात आलं होतं. 7 मार्च 2019 रोजी हे काम सुरू करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि 31 जुलै 2023 रोजी या रस्त्याचं काम पूर्ण झालं. या रस्त्यासाठी 2 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. मात्र निकृष्ट दर्जाचे काम झाल्याने पहिल्याच पावसात हा रस्ता वाहून गेलाय. ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष आणि नारायण राणेंचे समर्थक असलेले प्रभू इंजिनियर्स या ठेकेदाराने हे काम केलंय. राणे समर्थक ठेकेदार निकृष्ट दर्जाची कामे करून शासनाचा निधी लुबाडतायत हे यावरून सिद्ध होत असल्याचं आता नागरिकांकडून बोललं जातंय. त्यामुळे या प्रकरणी राणे समर्थक ठेकेदारावर पालकमंत्री काय कारवाई करणार की त्या ठेकेदाराला पाठीशी घालणार, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका संघटक बबन बोभाटे यांनी केलाय. जर ठेकेदारावर आणि ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर शिवसेना पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल. त्याचबरोबर आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे सचिव यांच्याकडे देखील याबाबत तक्रार केली जाणार असल्याचं बबन बोभाटे यांनी सांगितलंय. महाड तालुक्यातील बिरवाडी येथील जागृत देवस्थान मल्लिकार्जुन महादेव मंदिर गेल्या अनेक वर्षे या मंदिरामध्ये चहूबाजूंनी घेरलेल्या MIDC मधील काही कंपनींचं केमिकल मिश्रित पाणी भिंतीचा आधार घेऊन सोडलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे यावर्षी महाड MIDC कडून दरवर्षीप्रमाणे नाले सफाईचं काम केलं गेलं नसल्यामुळे मल्लिकार्जुन महादेवाच्या मंदिरामध्ये केमिकल मिश्रित गुडघाभर पाणी भरलेलं असल्याचं स्थानिक ग्रामस्थ सांगतायत. काही दिवसांवर श्रावण महिना येऊन ठेपला असताना या मंदिरामध्ये हजारो शिवभक्त महादेवाच्या दर्शनाला येतात. महाड MIDCच्या निद्रावस्थेत असलेल्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पाण्याचा निचरा करून द्यावा अशी मागणी आता येथील ग्रामस्थ करतायत.
दरवर्षी आज 25 वर्ष माझ्या लग्नाला झाले आणि मी इथे येऊन बघत आहे. दरवर्षी या मंदिरामध्ये श्रावण महिना यायच्या आधी संपूर्ण पाणी भरत आहे आणि इकडे कोणी लक्ष देत नाही आहे. या आजूबाजूला सगळीकडे कंपन्या झाल्यात, त्याच्यामुळे इकडे मंदिरात खड्डा असल्यामुळे इकडे कोण लक्ष देत नाही आणि पाणी खूप भरत आहे. येणाऱ्या भाविकांनी कसं इकडे यायचं? आता श्रावण महिना सुरू आहे. आज माझं कुटुंब ह्या मंदिरावर चालत आहे. वर्षभर हा भाविक इथं येत आहे आणि हे पुजारी इथं वर्षभर इथं मेहनत करत आहेत. पण आता श्रावण महिन्यातच कोण लोकच नाही आले तर आमचं कुटुंब कसं पुढं चालणार?
हे आपलं बिरवाडी विभागातील श्री मल्लिकार्जुन मंदिर या MIDCच्या याच्यामध्ये आहे. आज हे जे मंदिर आहे ते खूप वर्षापासून मंदिर आहे, जे पिढी जात आहे. याच्यामध्ये आजूबाजूच्या ज्या झालेल्या MIDC आहेत त्यामुळे या मंदिराचं सगळं जे जीर्णोद्धार पूर्ण थांबलेलं आहे आणि यांचं जे MIDCचं जे पाणी येणार आहे त्याच्यामुळं हे मंदिराची ही अशी अवस्था झालेली आहे आणि याचा खूप पाठपुरावा केलेला आहे. आज गेली 4 दिवस झाले पूर्ण याचा पाठपुरावा करतोय. कुठल्याही याच्यावरती अधिकाऱ्यांनी याच्यात कुठलाही हस्तक्षेप केलेला नाही अजूनपर्यंत तरी. याच्यामध्ये MIDCचे जे पाटेकर साहेब आहेत, सोनावणे साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, CETPचे भोसले साहेब यांच्यापर्यंत याचे सगळे फोटो व्हिडिओ सगळं पाठवलेलं आहे, तरीही याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही आहे अजूनपर्यंत. पण याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्षच चालू आहे. आणि हे स्वयंभू देवस्थान आहे. आज गेले 8 दिवस हा देव ह्या पाण्यामध्ये आहे. येणारा श्रावण महिन्याचा जो सण आता जो येतोय याच्यामध्ये जर भाविकच आले नाहीत तर या मंदिराचं काही हे होऊ शकत नाही.
मी आत्ता पाणी बघताय, ही शेजारी डाव्या हाताला एक फ्लॅक्स कंपनी आहे, तिचे नाळे चॉकअप झालेले आहेत. जे येणारं पाणी आहे ते तिथनं पुढं पास होत नाही आहे. आणि पुढे RK engineering company आहे, त्या नाल्यामध्ये सगळं केमिकलचं वगैरे साचलेलं आहे, ते पूर्ण साठून बसलेलं आहे, तिथनं पुढं पाणी पास होत नाही आहे. मग ते पास न झाल्यामुळे सगळं पाणी आतमध्ये इकडे येतं. आणि गेले 8 दिवस झाले मी इथं रोज येतो, हे पाणी मंदिरातच साचलेलं आहे. मग ते पाणी जायला चान्सच नाही आहे पुढं. मग ह्याला जबाबदार MIDC आहे. मग हे MIDCने लक्ष द्यायला पाहिजे ना याच्यावर.
मागील 4 दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे भोगावती नदी पूर पातळी सोडून वाहते. दरम्यान पेण शहर पाण्याखाली गेलंय. नैसर्गिक नाले व खाड्यांमध्ये महसूलच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरले पाहिजे तसं भराव करून बेकायदा बांधकाम आणि मोकळ्या जमिनीत झालेला वारेमाप भराव यामुळे पाणी निचरा न झाल्यामुळे हा परिसर पाण्याखाली गेलाय असा आरोप पेणकरांकडून करण्यात येतोय. दरम्यान या आरोपांचं प्रशासनाकडून खंडन करण्यात आलं असून उपाययोजना सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. त्याचप्रमाणे भोगावती नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने भोगावती नदीचे पात्र देखील अरुंद झाले आहे. पेण शहराच्या उत्कर्षनगर, दाताळी, कोंबाडपाडा, पिंपळडोह, जुन्या RTO कार्यालयाच्या मागे असणाऱ्या वसाहतीमध्ये गेली 2 दिवस घरांमध्ये पाणी शिरतंय. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जलसंपदा खात्याचा बेजबाबदारपणा असल्याचं नागरिकांकडून बोललं जातंय.
तसेच जे काही पेण शहराच्या आजूबाजूने भराव टाकण्याचं काम सुरू आहे याचा सर्वस्वी फटका पेण नगरपालिका प्रशासनाला बसतोय. गेली 2 दिवस पेण नगरपालिका आपत्कालीन व्यवस्थेच्या सहाय्याने पाण्याचा निचरा कसा होईल याकडे लक्ष देत आहे, परंतु याच्या प्रयत्नांना यश येत नसल्याचं पाहायला मिळतंय. यातच काही लोकप्रतिनिधींनी देखील मनमानी करून नैसर्गिक पाण्याच्या निचऱ्याचे स्रोत बंद करू पाहत आहेत. तर उत्कर्षनगरमध्ये घरांमध्ये पाणी शिरले त्यामागचे मोठे कारण एका माजी उपनगराध्यक्षाने स्वतःच्या जागेत भराव करून नैसर्गिक निचरा होण्याचा पाण्याचा स्रोत बंद केला असल्याचा आरोप देखील नागरिकांनी केलाय. मात्र ही बाब काही प्रतिनिधींच्या लक्षात येताच त्यांनी मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याशी संपर्क साधला. मुख्याधिकाऱ्यांनी तातडीने पाण्याचा मार्ग मोकळा करण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यावेळेला नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जेसीबी लावून पाण्याचा रस्ता मोकळा केल्याने सर्वसामान्यांच्या घरातील पाणी आता खाली झालंय. अन्यथा तेथील स्थानिकांना रात्री स्वतःच्या घरात झोपणे देखील कठीण होते असं बोललं जातंय.
दिनांक 18/7/2024 व दिनांक 19/7/2024 रोजी म्हाडा कॉलनी येथे पाऊस पडलाच, पण पावसाबरोबर म्हाडा कॉलनी येथे गार्डनच्या इथे आणि एंट्रन्सला, म्हणजे जिथून पेणमधून येताला एंट्रन्स आहे तेथे 2.5 ते 3 फूट पाणी साठलेलं होतं. 3 तासाच्या वरती. प्रथमतः 18 तारखेला मी नगरपालिकेत त्याप्रमाणे आपत्कालीन योजनेचे जे अधिकारी आहेत त्यांना फोन करून कळवलं. त्यांनी माणसं पाठवली, पण ते पण पाणी खाली व्हायला 4 तासाच्या वरती काळ लागला. या संदर्भात मी 1 महिना आधी कंप्लेंट केली होती लेखी, माननीय मुख्याधिकारी साहेबांना पत्र लिहिलं होतं की जसे नॅशनल हायवेकडनं प्रॉब्लेम येतो तसं आपल्याकडनं पण आहे. तर या संदर्भात कांबळे साहेबांनी सांगितलं मी बघतो. त्यांनी येऊन पण बघितलं, पण त्याच्यावर मार्ग काय निघाला नाही. जिथे प्रॉब्लेम आहे तिथेच बघण्याच्या ऐवजी भलत्याच ठिकाणी गटारं चालू होती. महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे इथे जे पाणी वाहतूक करतात गटारं, त्याची पहिली लांबी आणि दुसरी लांबी 50 मीटर नंतर त्याची साईज मोठी व्हायला पाहिजे, ती नाही, एकाच साईजची गटार आहेत आणि चारी बाजूचं म्हाडा कॉलनीतलं येतं पाणी ते नॅशनल हायवेच्या इथे अटकतं, म्हणजे कोटक महिंद्राच्या इथे. त्यामुळे हे कायम वर्षानुवर्ष राहणार, जोपर्यंत नवीन त्याचा निचरा होण्याचा मार्ग सोसत नाही तोपर्यंत असंच होणार. आणि नगरपालिकेचा इंजिनियर विभाग आणि आपत्कालीन यांनी केला तर त्याचं खूप चांगलं होईल. या संदर्भात मी वडके साहेब यांना पण भेटून आलेलो आहे. ते पण यांनी आश्वासन दिलं की याबाबत आपण आज 1-2 दिवसात मीटिंग घेऊन बघू. हा गांभीर्याने माननीय मुख्याधिकारी साहेबांनी याबाबत गांभीर्याने लक्ष द्यावे.
रत्नागिरी जिल्हा ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग हरिश्चंद्र पाष्टे यांनी आपल्या पदाचा अचानक राजीनामा दिलाय. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुरेश बने यांच्याकडे हा राजीनामा सुपूर्द केल्यामुळे रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादीच एकच खळबळ उडाली आहे. खेड तालुक्यातील उधळे गावचे सुपुत्र पांडुरंग हरिश्चंद्र पास्टे हे कुशल संघटक म्हणून जिल्हाभरात प्रसिद्ध आहेत. युवकांचे चांगल्या नेतृत्वाबरोबरच सामाजिक कामात नेहमीच ते अग्रेसर आहेत. पास्टे यांना महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांना राष्ट्रवादी ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष पदावर त्यांची निवड केली होती. येणारी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पांडुरंग पास्टे यांचा राजीनामा हा राष्ट्रवादी sharad pawar पक्षाला धक्का देणारा असून पास्टे पुढचा निर्णय काय घेणार याकडे आता लक्ष लागून राहिले. खासदार सुनील तटकरे यांनी नुकतीच मुंबई गोवा महामार्ग रस्त्याची पाहणी केली. तसेच पेण येथील प्रांत कार्यालयात जिल्हाधिकारी किसन जावळे, रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, प्रांत प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, महामार्ग प्राधिकरणाचे यशवंत घोटकर, ठेकेदार, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेऊन नागरिकांच्या महामार्गाबद्दलच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच महामार्ग अद्याप पूर्ण झाला नसल्याने तसेच नागरिकांच्या समस्या वाढत असल्याने महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना व ठेकेदारांना काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी दिल्या. स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी व अधिकारी यांनी महामार्गाजवळील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेऊन प्रांत प्रवीण पवार यांनी यावर देखरेख करावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तर हलगर्जी करणाऱ्या अधिकारी व ठेकेदार यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या सूचना देखील तटकरे यांनी दिल्या आहेत. शिवकालीन युद्धकलेत वापरले गेलेले इतिहासातील अजरामर शस्त्र म्हणजे दांडपट्टा. या शस्त्राला नुकतंच महाराष्ट्र शासनाने राज्यशस्त्र म्हणून दर्जा दिलाय. हे शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन्स महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत 14 जुलै रोजी संकल्प इंग्लिश मीडियम स्कूल ठाणे येथे देण्यात आले. तसेच यावेळी पंचपरीक्षा देखील पार पडली. या राज्यस्तरीय पंचपरीक्षेत खेड आणि दापोलीच्या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले. खेडमधून पहिल्यांदाच दोन भाऊ संकल्प दिलीप शिगवण आणि दुर्गेश दिलीप शिगवण, तसेच दापोलीमधून मधुसूदन सुरेंद्र शिंदे, वैष्णव शिंदे, कविता शिंदे, वैष्णवी मिसाळ, सिद्धी चव्हाण, देवी चव्हाण, सलोनी पवार, शर्वरी शिगवण, गार्गी केळकर, उत्कर्ष पाटील, नाविन्य सोनवाडकर, शर्वरी पाध्ये, दिया चव्हाण, ओमकार रंधवे यांनी प्रशिक्षण घेऊन पंचपरीक्षा दिली. यावेळी या खेळाडूंना खेडच्या शंभूराजे खेळ प्रतिष्ठानचे प्रमुख प्रशिक्षक संगम चव्हाण आणि रत्नागिरी जिल्हा लाठी असोसिएशनचे सचिव प्रशिक्षक सुरेंद्र शिंदे यांचं मार्गदर्शन लाभले. मुंबईमधील वडाळा परिसरात रायगडचे असंख्य नागरिक राहतात. या विभागातील यश गोविंदा पथक हे ख्यातकीर्त गोविंदा पथक आहे. या वर्षीच्या गोकुळाष्टमी पर्वासाठी त्यांचा सराव सुरू झालाय. या मंडळाला भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांनी भेट घेतली आहे. या पथकातील सदस्यांशी त्यांनी संवाद साधण्याचा त्यांना योग आलाय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ फक्त माझे कोकण.